नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज आपण खव्याचे गुलाबजामून बनवतो. आता निवडणुका झाल्या, रिझल्टही झाला, निवडून कोणी येऊ आपण सेलिब्रेशन करायचं. चला मग म्हणलं खव्याचे गुलाबजामून बनवूया. चला मग रेसिपी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 2 कप खवा घेतला या कपाने मोजून आणि त्याच कपाने आपल्याला 0.75 कप मैदा घ्यायचा. आता हा खवा आणि मैदा आपल्याला असा मिक्स करून घ्यायचा आहे. असं अगदी थोडा थोडा मैदा खव्यामध्ये मिक्स करायचा आणि याचा आपल्याला आपण जसं गुलाबजामुनचं पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ मळताना आपल्याला दूधही वापरायचं नाही आणि पाणी वापरायचं नाही, फक्त खवा आणि मैद्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हळूहळू हे पीठ अगदी सैल होतं. खवा जसं मळू आपण तसं तसं त्याला तेल सुटायला सुरुवात होते आणि तो हलका होतो. तर हे बघा असं याचं पीठ मळून झालं आहे. आधी थोडं पीठ मळून ठेवायचं आणि मग नंतर ते भिजलं की मग परत त्याला असं एकदा हात फिरून घ्यायचा. आता हे पीठ मळून झालं आहे. आता याचे आपण छोटे छोटे जामून बनवून घेऊया. बघा या पद्धतीने मी असे हे गुलाबजामुन बनवून घेते. अगदी कुठंच क्रॅकही पडत नाही. आणि अशा पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन बनवून घेतले. आणि हे बघा आपले असे इतके गुलाबजामुन तयार झाले आहे. आता इथं गुलाबजामुन बनवून झाले. आपण आता त्याची चाचणी करून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी इथं मी 3 वाटी साखर घेतली एका कपाने मोजून आणि 2 कप पाणी. आपला खवा 2 कप होता आणि 0.75 कप मैदा होता, तर त्याच्याच बरोबरीने मी पूर्ण 3 कप साखर घेतली आणि 2 कप पाणी घ्यायचं. एकीकडं पाक तयार होतो तोपर्यंत इकडं तेलही गरम झालं आहे. आता आपण हे गुलाबजामुन तळून घेऊया. आता आपण नेहमी जे गुलाबजामुन तळतो त्यापेक्षा थोडंसं जरासं कठीण आहे हे गुलाबजामुन तळणं, कारण गुलाबजामुन एकतर खवा असल्यामुळे काळे होतात किंवा खाली कढईला चिकटतात. तर तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आणि असं कडेकडेने तेल सोडायचं, जास्त त्याला धक्का न लावता आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. आता हे बघा सुरुवातीला खाली चिकटले होते गुलाबजामुन, आता ते असे वरती आले.
आणि अशी आपल्याला लालसर गुलाबजामुन तळून घ्यायचे. आता या पद्धतीने मी आता सगळे गुलाबजामुन तळून घेते. फक्त झारीने तेल असं हलवत राहायचं, गुलाबजामुन आपोआप तळले जातात आणि एकसारखे तळतात. आता इथे मी सगळे गुलाबजामुन तळून घेतले. आता हे गुलाबजामुन आपल्याला पाक थंड करायला ठेवायचा आणि थंड झालं की हे गुलाबजामुन आपल्याला त्यामध्ये सोडायचे. आता पूर्णपणे 24 तास झाले आणि हे गुलाबजामुन भिजले. आता मी 24 तासानंतरच हे गुलाबजामुन बघितले, रात्रभर भिजत ठेवले होते आणि भिजून हे बघा असे मस्त छान रसरशीत आपले गुलाबजामुन तयार झाले. अगदी पाक आतपर्यंत मुरलाय हे बघा. आणि हे गुलाबजामुन आतून चिकटही झाले नाही, लगदाही झाले नाही आणि फुटलेसुद्धा नाही. अगदी ब्रेडसारखे गुलाबजामुन तयार झाले. आणि खरं सांगू का, आपण जे पॅकचे गुलाबजामुन बनवतो त्यापेक्षा हे गुलाबजामुन एक नंबर भारीच. चला या मग खायला.